ॐ नमः श्री यतिराजाय Vivekananda सूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेत आपलं स्वागत आहे. आज आपण स्वामींचा एक विचार घेऊन चिंतन करणार आहोत आणि विचाराचं शीर्षक आहे, आता झोपायला वेळ नाही. आता झोपायला वेळ नाही. तर आपण स्वामीजींचं कोटेशन वाचून घेऊया. बंधूंनो, आपल्याला सगळ्यांनाच आता कठोर परिश्रम करावे लागतील, खूप खूप झटावे लागेल. आता झोपायला वेळ नाही. आपल्या कार्यावरच भारताचा भविष्यकाळ अवलंबून आहे. आपली ही भारतमाता हळूहळू नेत्र उघडीत आहे. ती काही काळ थोडीशी निद्रिस्त झाली होती इतकेच. उठा, तिला जागे करा आणि ह्या नवजागृतीच्या संजीवनाने तिला पूर्वीपेक्षाही अधिक गौरवान्वित करून भक्तिभावाने तिची तिच्या चिरंतन सिंहासनावर स्थापना करा. म्हणजे बघा, स्वामीजींनी आपल्याला सगळ्यांना आव्हान केलेलं आहे की आता आपल्याला झोपायला वेळ नाही. इतके दिवस आपण झोपून काढले, पण आता झोपायला वेळ नाही. हे स्वामीजी असं का म्हणतात? कारण आपली भारतमाता 1000 वर्षापर्यंत दुःख भोगत होती, ती निद्रिस्त झाली होती. आणि भारतमाता दुःख भोगत होती म्हणजे आपण भारतमातेची संतान, आपल्याला सगळ्यांना किती कठीण परिस्थितीमधून जावं लागलं, किती अत्याचार सहन करावे लागले, किती दारिद्र्य सहन करावं लागलं, हे सगळं आपल्याला करावं लागलं. कारण आपण सगळे निद्रिस्त होतो, म्हणजे आपल्यामधला तमोगुण वाढलेला होता म्हणून आपण झोपलेलो होतो. पण स्वामीजी म्हणतात की आता झोपणं पुरं, आता झोपून चालणार नाही. ही भारतमाता काही काळ निद्रिस्त झाली होती, पण आता ती पुन्हा जागत आहे. म्हणजे भारताचं भविष्य जर उज्ज्वल करायचं असेल, आपल्याला सगळ्यांनाच त्यामध्ये सहभागी व्हावं लागेल. भगवान श्री रामकृष्ण, स्वामी विवेकानंद, शारदादेवी हे सगळे त्याचसाठी आलेले होते.
ह्या भारत मातेचं दुःख बघून, ह्या भारत मातेचं बंधन बघून तिला या बंधनामधून मुक्त करण्यासाठी ह्या अवतारी पुरुषांनी जन्म घेतला. त्यांनी जन्म घेतला, त्यांनी कार्याला सुरुवात करून दिली. आणि बघा, 100 वर्षामध्ये भारत माता जागृत होत आहे. म्हणजे भारत माता हळूहळू बघा कधी विकसित होत आहे. म्हणजे सर्व क्षेत्रामध्ये आपण या 100 वर्षामध्ये प्रगती करून घेतलेली आहे. पण आपण तेवढ्यावरच समाधान मानू नये की आता आम्हाला स्वातंत्र्य मिळालं, आता आमची भरभराट होत आहे, असा विचार आता आपण करू नये. कारण आपण असा विचार केला तर काय होईल, आपण स्वार्थी होऊ. फक्त आपण आपला स्वतःपुरता विचार करू, पण आपल्याला स्वतःपुरता विचार करायचा नाही. ही भारत माता 150 कोटी लोकांची आहे. ह्या सगळ्या 150 कोटी लोकांचा विकास व्हावा, त्यांचा उद्धार व्हावा, त्यांची प्रगती व्हावी, हेच स्वामीजींना अपेक्षित आहे. आणि ह्या भारत मातेला जशी ती भूतकाळामध्ये सिंहासनावर विराजमान होती, पण काही कारणामुळे किंवा आपल्या दोषांमुळे, आपल्या चुकांमुळे तिचं सिंहासन गेलं. पण आता पुन्हा आपल्याला तिला सिंहासनावर बसवायची आहे. म्हणजे सगळ्या जगाची राणी तिला बनवायचं आहे. सगळ्या जगामध्ये भारत जगद्गुरू झाला पाहिजे. सगळ्या जगाचं केंद्र आता भारताला करायचं आहे. आणि स्वामीजी इथे म्हणतात की आता भारत माता जागी होत आहे आणि ती जागी होत आहे, पण तिला आपल्याला अजून जर गौरवाचं स्थान प्राप्त करून द्यायचं असेल तर आपल्या सगळ्यांना कार्य करावे लागेल. कारण शेवटी आपल्या कार्यावरच भारताचं भवितव्य अवलंबून आहे. भारत काही आपोआप मोठा होणार नाही. भारत मातेचे आपण संतान आहोत. आपण मोठं झालो, आपण विकास केला, आपण सर्वांना घेऊन जर चाललो तर भारत माता जागृत होईल. आणि पूर्वी जशी भारत माता जगामध्ये महान होती त्या प्रकारे ती महान होईल आणि ती आपल्या सिंहासनावर विराजमान करेल. म्हणून स्वामीजी आपल्याला आव्हान करत आहे की आता झोपू नका. आपण बरेच झोपलो, पण आता या निद्रेतून जागे व्हा, या मोहनिद्रेतून जागे व्हा. म्हणजे आपल्याला आता आपल्यामधला रजोगुण जागा करायचा आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रचंड कार्य करायचं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला विकास करून घ्यायचा आहे.
आध्यात्मिक तर आपलं मुख्य कार्यच आहे. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये तर आपण जगाचे गुरु आहोत, पण तेवढ्यावरच समाधान मानायचं नाही. आपल्याला आध्यात्मिकता पण पाहिजे आणि भौतिकता पण पाहिजे. कारण जोपर्यंत आपण दरिद्री राहू तोपर्यंत आपण जगाला काहीही मदत करू शकणार नाही, तोपर्यंत आपण जगाचा आदर्श होऊच शकत नाही. कारण लोक आपल्याकडे हीन दृष्टीनं बघतील, अरे हे भारत काय भिकारी आहे, हे भिकारडे लोक आहे असं म्हणतील. पण आता आपल्याला तसं राहायचं नाही. स्वामीजी म्हणाले की माझ्या देशामधला एक कुत्रासुद्धा उपाशी राहायला नको. भौतिक दृष्टीनं आपली भरभराट झाली पाहिजे. त्यासाठी आपल्याला विज्ञान आणि टेक्नॉलॉजी या क्षेत्रामध्ये पण खूप कार्य करावं लागेल. आपल्या देशामधली आपल्याला गरिबी दूर करावी लागेल, आपल्या देशामधली बेरोजगारी दूर करावी लागेल आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं योगदान पाहिजे. आणि अशा प्रकारे कार्य करायचं की ज्या क्षेत्रामध्ये आपण प्रवेश करू त्या क्षेत्रामध्ये आपण जगाचं गुरु होऊ. जे आत्तापर्यंत आपण जगाकडून घेत आलेलो आहेत, आता आपल्याला जगाला द्यायचं आहे. इतरांवर अवलंबून राहायचं नाही. परावलंबी जीवन जगण्यात काहीच अर्थ नाही. जेव्हा महायुद्ध झालं आणि अमेरिकेनं आपल्याला गहू पाठवणं बंद केलं, तेव्हा लालबहादूर शास्त्रींनी नारा दिला, जय जवान जय किसान. आणि तेव्हा किसान म्हणजे शेतकरी जागे झाले आणि शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमधून एवढं उत्पन्न काढलं की आपल्याला अमेरिकेवर अवलंबून राहावं लागलं नाही. म्हणजे बघा, ते सामर्थ्य आपल्यामध्ये आहे. आपण जर जागं झालो तर आपण काहीही करू शकतो. कोरोना काळामध्ये बघा, आपल्याला मास्क चायनावरून मागावे लागायचे, पण जेव्हा कोरोना आला तेव्हा आपण जागे झालो. सुरुवातीला आपल्याला मास्कसाठी चायनावर अवलंबून राहावं लागायचं, पण नंतर आपण भारतामध्ये तयार करायला लागलो आणि फक्त भारतामध्ये तयारच केली नाही तर इतर देशांमध्ये सुद्धा आपण निर्यात सुरू केली. म्हणजे बघा, जेव्हा आपल्याला गरज पडते तेव्हा आपण करतो, पण ऐन वेळेस कशाला करायचं? आधीपासूनच प्रत्येक क्षेत्रामध्ये का नाही आपण डेव्हलप करायचं? जेव्हा कोरोना आला तेव्हा भारतामध्ये लस निर्माण करण्यात आली. आत्तापर्यंत आपण कधी व्हॅक्सिन निर्माण केली नाही, पण जेव्हा आपल्याला इतर देशांकडून विकत घ्यावी लागायची त्यासाठी बरेचसा पैसा खर्च करावा लागायचा, पण यावेळेस मात्र भारतामध्ये आपण व्हॅक्सिन तयार केली. इतर देशांकडून आपल्याला व्हॅक्सिन घ्यायची गरज पडली नाही. एवढंच नव्हे तर आपण व्हॅक्सिन इतर देशांनासुद्धा दिली.
म्हणजे बघा, ही आहे भारताची प्रगती. म्हणजे आपल्यामध्ये सामर्थ्य आहे, आपल्यामध्ये बुद्धी आहे, आपल्यामध्ये क्रियाशीलता आहे, आपल्यामध्ये सृजनता आहे, सगळं काही आहे, पण आपण त्याचा उपयोग करत नाही आणि त्यामुळे भारतमाता महान होऊ शकत नाही. तेव्हा आता आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये असं काही कार्य करावं लागेल की त्या क्षेत्रामध्ये भारतमातेला महान करावं लागेल. नाहीतर सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला इतर देशांकडे बघावं लागायचं. इतर देशांनी मदत नाही केली तर आपण स्वावलंबी झालो पाहिजे, भारत स्वावलंबी झाला पाहिजे. सगळं काही आपण भारतामध्येच निर्माण केलं पाहिजे आणि निर्माण केलं पाहिजे, इतर देशांना पण आपण दिलं पाहिजे. म्हणजे हे सगळं जर करायचं असेल तर त्यासाठी लोकांची गरज आहे. आणि इथे स्वामीजी लोकांना आव्हान करतात, सगळ्यांना आव्हान करतात, विशेष करून तरुणांना, अरे तुम्हाला बाहेर जाण्याची काही गरज नाही, भारतामध्ये एवढे तुमच्याकडे नॅचरल रिसोर्सेस आहे, नैसर्गिक संपदा आहे, तुम्ही तुमच्या देशामध्ये सगळं काही करू शकता. तुमच्या देशाकडे एवढी संपदा आहे, तुम्हाला बाहेर देशामधून काहीही करायची गरज नाही किंवा काहीही आयात करायची गरज नाही, सगळं काही तुम्ही भारतामध्ये निर्माण करू शकता. पण आपण निर्माण का करत नाही? बाहेर देशाकडून आपल्याला बऱ्याच गोष्टी आजही घ्याव्या लागतात. ही लाजिरवाणी गोष्ट आहे. आता स्वातंत्र्य म्हणून आपल्याला 75 वर्ष झाली तरी छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपल्याला इतरांवर अवलंबून राहावं लागतं. असं का व्हावं? आपणच आपल्या देशामध्ये निर्माण का करू नये? आपलं जपानकडून घ्यावं लागतं, चायनाकडून घ्यावं लागतं, अमेरिकेकडून घ्यावं लागतं, कितीतरी गोष्टी आपल्याला आयात कराव्या लागतात. हे सगळं बंद झालं पाहिजे. जेव्हा आपण जागं होऊ तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी होईल. म्हणून आता झोपायला वेळ नाही. ऐश आराम करायचं, नुसती नोकरी करायची, पैसे कमवायचे आणि स्वतःपुरता विचार करायचा आणि आनंदात जीवन जगायचं, हे तर कुणीही करू शकते, त्यामध्ये काय बहादुरी आहे. आपल्याला आता असं काही करायचं आहे की जेणेकरून आपण या भारतमातेला जगामध्ये सगळ्यात उच्च स्थान प्राप्त करून देऊ. जशी ती होती पूर्वी, एकेकाळी भारतमाता सोने की चिडिया होती, भारतामध्ये सगळे शोध लागायचे विज्ञानामध्ये आणि आध्यात्मिकमध्ये सुद्धा.
भारत खूप प्रगत होता, पण आज बघा आपली काय अवस्था झालेली आहे. 1000 वर्षाच्या गुलामगिरीमुळे आपण जे झोपलो तर झोपूनच राहिलो आणि त्यामुळे आपल्याला कळलंच नाही की आपल्यामध्ये क्षमता आहे. आपल्यामध्ये क्षमता नसती तर आपण स्वातंत्र्य मिळवून दाखवलंच नसतं. आपल्यामध्ये क्षमता नसती तर शिवाजींनी हिंदवी राज्य स्थापन करूच शकले नसते. हे सगळं आपण करू शकलो आणि आजही करू शकतो. आपल्यामध्ये तेवढी कॅपॅसिटी आहे, सामर्थ्य आहे. आपल्यामध्ये तेवढं सामर्थ्य आहे. आपण बाहेर देशामध्ये जाऊन खूप काम करतो, 12-12 घंटे काम करतो, पण भारतामध्ये मात्र आपण आपले दिवस आळसामध्ये काढतो. तेव्हा इथे तुम्ही अपेक्षा ठेवू नका, मला भारतामध्ये खूप पैसे मिळाले पाहिजे. तुम्हाला पैसे मिळो की न मिळो, शेवटी तुमचा देश आहे. तुम्हाला थोडे कमी पैसे मिळाले म्हणून काय झालं? आपल्या आईसाठी तर कार्य केलं पाहिजे ना, आपल्या आईची सेवा केली पाहिजे. तर इथे भारतमाता ही आपली आई आहे. जननी जन्मभूमीच स्वर्गादपि गरीयसी. आता ही भारतमाता जर आपली माता असेल तर मातेसाठी काहीतरी करणं आपलं कर्तव्य आहे. तर स्वामीजींनी एवढं महान कार्य केलं. स्वामीजींनी जमशेदजीला प्रेरणा दिली, त्यांनी भारतामध्ये उद्योग सुरू केला, पोलादाचा उद्योग सुरू केला. अमेरिकेमध्ये जाऊन स्वामीजींनी व्याख्यानं दिली, कितीतरी लोकांना स्वामीजींनी प्रेरणा दिली. म्हणजे बघा, स्वामीजी जर एवढं महान कार्य करून गेले असेल आणि आपण जर स्वामीजींचे संतान असू, त्यांचे शिष्य असू, त्यांचे फॉलोअर असू, तर आपल्याला किती कार्य करावं लागेल. आणि हीच तर स्वामीजींची आपल्याकडून अपेक्षा आहे, हीच आपल्या ऋषीमुनींची, आपल्या पूर्वजांची आपल्याकडून अपेक्षा आहे की जसा भारत होता पूर्वी त्यापेक्षाही तो उच्च पदावर पोहोचला पाहिजे. ही भारतमाता सिंहासनावर विराजमान झाली पाहिजे आणि ती होणारच, यामध्ये काहीही संशय नाही. कारण भगवान श्री रामकृष्ण, विवेकानंद, शारदादेवी ते आले, त्यांचं येणं काही व्यर्थ जाणार नाही. ते सगळ्यांना प्रेरणा देतच राहतील. हे जे स्वामीजी सांगून गेले हे लोकांना प्रेरणा देतच राहील, हे त्यांचे विचार लोकांना प्रेरणा देतच राहील आणि ह्या प्रेरणेमुळे लोकांमधलं चैतन्य जागं होईल, ते महान होतील, ते जगामध्ये महान कार्य करतील आणि भारतमातेला उज्ज्वल स्थान प्राप्त करून देतील. सगळ्या जगामध्ये भारतमातेचा उदो उदो होईल, भारतमातेचा गौरव होईल. आणि आजच आपण बघतो आहे की भारत होता कसा आणि झाला कसा. आजच सगळ्या जगाचं लक्ष भारताकडे लागलेलं आहे, भारतावर केंद्रित झालेलं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये भारत विकास करत आहे. हे बघून इतर देशांनासुद्धा भारताचा मत्सर वाटतो.
भारताची ईर्ष्या वाटते की अरे भारत एवढा महान होत आहे, एवढं महान कार्य करत आहे. जरी आपल्याकडे लोकसंख्या जास्त आहे तरीसुद्धा इतर देशांच्या तुलनेत आपण खूप विकास केलेला आहे. पण इथेच आपल्याला थांबायचं नाही, याच्या पुढे पण जायचं आहे, करतच राहायचं आहे आणि जगामध्ये नंबर 1चं राष्ट्र बनायचं आहे. आणि आपण बनवू शकतो जर आपल्या देशाने चांगली माणसं तयार केली, चारित्र्यवान, प्रामाणिक, इफिशियंट, बुद्धिमान अशी माणसं जर आपण निर्माण करू शकलो तर आपल्याला काहीच करणं अशक्य नाही, आपण सगळं काही करू शकतो. आणि म्हणून स्वामीजी म्हणतात की भारताचं भवितव्य आपल्या कार्यावर अवलंबून आहे, आपण कार्य करत गेलंच पाहिजे. बंधूंनो, आपल्याला सगळ्यांनाच आता कठोर परिश्रम करावे लागतील, खूप खूप झटावे लागेल. आता झोपायला वेळ नाही. आपल्या कार्यावरच भारताचा भविष्यकाळ अवलंबून आहे. आपली ही भारतमाता हळूहळू नेत्र उघडीत आहे. ती काही काळ थोडीशी निद्रिस्त झाली होती इतकेच. उठा, तिला जागे करा आणि या नवजागृतीच्या संजीवनाने तिला पूर्वीपेक्षाही अधिक गौरवान्वित करून भक्तिभावाने तिची तिच्या चिरंतन सिंहासनावर स्थापना करा. तर नवजागृतीच्या संजीवनाने म्हणजे ही आता नवजागृती होत आहे. आत्तापर्यंत भारताचं पतन झालं, आत्तापर्यंत भारत खाली गेला, पण आता भारत मृतप्राय झालेला होता, जणू काही मेलेला होता. पण आता ही संजीवनी, नव अमृत, जे नवीन संजीवनी स्वामीजींनी दिलेली आहे, आता ह्या नवजागृतीच्या संजीवनाने तिला पूर्वीपेक्षाही अधिक गौरवान्वित करा. म्हणजे हे जे संजीवनी दिले आहे, आता ही नवजागृती म्हणजे आता भारतमाता जागी होत आहे, भारतमाता डोळे उघडलेले आहे. या नवजागृतीच्या संजीवनीने तिला तिच्या गौरवाच्या स्थानावर नेऊन बसवा. हे स्वामीजी आपल्याला सांगत आहे की आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन हे कार्य करायचं आहे. आणि यापूर्वी भारतमाता जेवढी महान नव्हती त्यापेक्षाही महान करून दाखवायचं आहे. आणि स्वामीजी म्हणतात की मी बघतो आहे की भारतमाता आता पुन्हा झोपणार नाही, आता भारतमातेला कोणीही दाबून टाकू शकणार नाही.
ती आता जागी होत आहे. म्हणजे भारत माता पुन्हा जागी होत आहे. जरी इतके वर्ष पतन झालं असेल, पण आता ही नवजागृती आहे. स्वामी विवेकानंद आले आणि त्यांनी हे जागरण सुरू केलं, नवजागरण सुरू केलं. सगळीकडे सगळ्या क्षेत्रामध्ये एक नवजागृती आली आहे. लोकांमध्ये उत्साह वाढलेला आहे, लोकांमधली शक्ती जागी होत आहे, त्यांना प्रेरणा मिळत आहे. म्हणून स्वामीजींनी म्हटलं आहे की आता आपल्याला झोपायचं नाही, आपल्या कार्यावरच भारताचं भवितव्य अवलंबून आहे. आपल्या सगळ्यांना आता यामध्ये सहभागी व्हावं लागेल, स्वामीजींना मदत करावी लागेल, त्यांनी सांगितलेल्या मार्गावर आपल्याला चालावं लागेल. कारण त्यांनी या युगासाठी, या नवयुगासाठी त्यांनी आपल्याला कशाप्रकारे भारताला महान करायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. आणि स्वामी विवेकानंदांनी सांगितलेल्या मार्गाने जर आपण प्रगती केली, आपण जर स्त्रियांना शिक्षण दिलं, आपण जर युवकांना व्यवसाय दिले किंवा हातांना काम दिलं, तर भारत महान झाल्याशिवाय राहणार नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिले आपल्याला चारित्र्यवान मनुष्य निर्माण करावे लागतील. मनुष्य निर्माण करणारं, राष्ट्र निर्माण करणारं आणि चरित्र निर्माण करणारं एज्युकेशन आपल्याला आपल्या तरुणांना द्यावं लागेल. जेव्हा आपण आपल्या तरुणांना अशा प्रकारचं शिक्षण देऊ आणि त्यांचं जीवन घडवू, त्यांच्यामध्ये देशभक्ती जर आपण संचारित करू शकलो, तर बघा हेच तरुण, हेच भारतीय इतर देशामध्ये जेवढं काम करतात त्यापेक्षाही भारतामध्ये राहून 100 पटीने जास्त काम करू शकतील. अब्दुल कलामांसारखे जर सायंटिस्ट आपल्याला मिळाले किंवा असे मोक्षगुंडम विश्वेश्वरय्यासारखे इंजिनियर मिळाले, तर भारत महान का होणार नाही? आपल्यामध्ये सृजनशक्ती आहे, आपल्यामध्ये क्रिएटिव्हिटी आहे, आपल्यामध्ये जिनियस आहे, पण आपण तो वापरत नाही, आपण चिंतनच करत नाही. आणि जे थोडे लोक आहे ते पैसे कमावण्यासाठी भारत मातेमधून बाहेर जातात आणि बाहेर देशामधून ते कार्य करतात, बाहेर देशांना महान करतात, कारण त्यांना पैसे पाहिजे असते, फक्त स्वतःचा स्वार्थ. पण तोच टॅलेंट जर भारतामध्ये राहून भारतासाठी वापरला असता तर भारत किती महान झाला असता. आणि हे आता आपल्याला करावं लागणार आहे आणि आपण करूच, कारण हे स्वामीजींचं आव्हान आपल्याला सतत प्रेरणा देत राहणारच आहे, त्यामध्ये कुठेही संशय नाही. म्हणून स्वामीजींनी इथे आपल्याला आव्हान केलेलं आहे.
की आता निद्रा पुरे, आता झोपायला वेळ नाही, आता काहीतरी करून दाखवा, तुमचं जीवन व्यर्थ गमावू नका. जर तुम्हाला हे मानव जीवन मिळालेच असेल तर याचं काहीतरी सार्थक करा, असं काही करून जा की ज्यामुळे तुम्ही मागे चिन्ह सोडून जाल. म्हणजे नुसतं आलं आणि गेलं. हजारो लोक जन्म घेतात आणि मरतात, पण त्याचा जगावर काहीही परिणाम होत नाही. असं काही करून जा की तुम्ही खरोखरच भारतासाठी एक सुपुत्र व्हाल, सुकन्या व्हाल आणि तुमचं नावसुद्धा अजरामर राहील. जसं आपण स्वामी विवेकानंदांना, त्यांनी जरी शरीर सोडलं असलं तरी आजही आपण त्यांचं स्मरण करतो, त्यांचं पूजन करतो, त्यांच्यावर श्रद्धा करतो. कारण ते जे कार्य करून गेले ते कार्य आपण कधीच विसरू शकत नाही. कारण त्यांनी हे सगळं आपल्यासाठी केलं, त्यांनी स्वतःसाठी काहीही केलेलं नाही. म्हणून आपण ह्या आव्हानाला प्रतिसाद दिला पाहिजे आणि पूर्णपणे झोकून दिलं पाहिजे आणि भारत मातेला पुन्हा सिंहासनावर बसवलं पाहिजे, हीच स्वामीजींची अपेक्षा आहे. तो एकदा आपण कोटेशन वाचून घेऊया. बंधूंनो, आपल्याला सगळ्यांनाच आता कठोर परिश्रम करावे लागतील, खूप खूप झटावे लागेल. आता झोपायला वेळ नाही. आपल्या कार्यावरच भारताचा भविष्यकाळ अवलंबून आहे. आपली ही भारतमाता हळूहळू नेत्र उघडीत आहे. ती काही काळ थोडीशी निद्रिस्त झाली होती इतकेच. उठा, तिला जागे करा आणि या नवजागृतीच्या संजीवनाने तिला पूर्वीपेक्षाही अधिक गौरवान्वित करून भक्तिभावाने तिची तिच्या चिरंतन सिंहासनावर स्थापना करा. तर असं स्वामीजी आपल्याला आव्हान करतात. तेव्हा स्वामीजींनी किती यामध्ये आपल्याला प्रेरणा दिलेली आहे, आपल्यामध्ये कार्य करण्याची शक्ती त्यांनी संचारित केलेली आहे. तेव्हा आता आपण झोपायचे नाही, तमोगुण सोडून द्यायचा, आळस सोडून द्यायचा आणि कार्याला लागायचं. प्रचंड कार्य करावं लागणार आहे, हेच स्वामीजींनी आपल्याला सांगितलं, जर भारताला महान करायचं असेल तर. आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः.
हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.